भंडारा काँग्रेसचे ओबीसी जिल्हाध्यक्ष शंकर राऊत यांनी परिणय फुके यांच्या नेतृत्वामध्ये केला भाजपमध्ये पक्षप्रवेश. नाना पटोले यांच्यासह काँग्रेसला हा मोठा धक्का. अजित पवार यांचा दशक्रिया विधी होणार नाही. अस्थि विसर्जनाच्या दिवशी सगळे विधी पार पडले. अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचं हे स्पष्टीकरण. संजय राऊत साहेबांनी नेमकं ठरवावं, आम्हाला सहकार्य करायचे की अजित पवार ऑपरेशन लोटस आणि भ्रष्टाचाराच्या फाईल्स घेऊन बारामतीला जात होते अशा वक्तव्यातून त्यांचं राजकारण करायचंय, अमोल मिटकरींचा संजय राऊतांना सवाल. दिवंगत अजित पवार यांच्या अस्थी अकोल्यात दिवसभर अस्थिकलश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा कार्यालयामध्ये दर्शनासाठी ठेवण्यात आलं. अस्थिकलशाचं दर्शन घेताना स्थानिक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते भावूक. सुनेत्राताई पालकमंत्री झाल्यानं अजितदादांचं बीडच्या विकासाचं स्वप्न पूर्ण होणार, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोळंके यांचीही प्रतिक्रिया. लाडकी बहीण योजनेला दिवंगत अजित पवार यांचं नाव देण्याबाबत मुख्यमंत्री निर्णय घेतील, मंत्री पंकजा मुंडेंची प्रतिक्रिया. मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला आमचं समर्थन राहील, पंकजा मुंडेंचं वक्तव्य. मराठी व्यक्तीला शिवीगाळ आणि मारहाण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकासह भाजपाला मनसेचा इशारा. गजानन काळेंनी बांधकाम व्यावसायिकासह भाजपला सुनावलं. मनसे रस्त्यावरची लढाई लढायला तयार असल्याचा मनसेचा इशारा. रस्ते अपघात पीडितांसाठीच्या कॅशलेस उपचार योजनेतील उपचाराची रक्कम वाढवण्याची मागणी. उपचाराची रक्कम 5 लाख आणि आयसीयूची मर्यादा किमान 25 दिवसांपर्यंत वाढवण्याची मागणी. खासदार नरेश म्हस्के यांनी लोकसभेमध्ये केली ही मागणी. उल्हासनगर महापालिकेमध्ये महापौर आणि उपमहापौर पदाची बिनविरोध निवड. महापौरपदी शिवसेनेच्या अश्विनी निकम यांची बिनविरोध निवड, तर उपमहापौरपदी भाजपाचे अमर लुंड यांची बिनविरोध निवड. महापौरपदी भाजपाकडून मंजुषा नागपुरे यांच्या नावाची अधिकृत घोषणा. मंजुषा नागपुरे बिनविरोध निवडून आलेल्या नगरसेविका. उपमहापौरपदी परशुराम वाडेकर यांच्या नावाची भाजपाकडून घोषणा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका महापौरपदी हर्षाली चौधरी थविल यांची बिनविरोध निवड, तर उपमहापौरपदी राहुल दामले यांची बिनविरोध निवड. ठाकरेंच्या शिवसेनेचे not reachable नगरसेवक निवडीसाठी सभागृहात अनुपस्थित. वसई विरार महानगरपालिकेच्या महापौरपदी बहुजन विकास आघाडीचे अजीव पाटील यांची बहुमतानं निवड. वसईच्या विकासाला प्राधान्य देऊन जनतेनं दाखवलेला विश्वास सार्थकी लावणार, पाटील यांचीही प्रतिक्रिया. नाशिकच्या महापौर पदासाठी हिमगौरी आडके यांनी भाजपाकडून भरला अर्ज. उपमहापौर पदासाठी मच्छिंद्र सानप यांचा अर्ज दाखल. भाजपकडून शेवटच्या क्षणापर्यंत ठेवण्यात आला होता नावांचा सस्पेन्स. चंदगडच्या कुदनूर पंचायत समितीचे उमेदवार किरण कोले यांना मिळालं निवडणूक चिन्ह खटारा. त्याच खटाराला घेऊन गल्लोगल्ली जाऊन मतदारांना केलं मतदान करण्याबाबतचं आवाहन.
राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत 125 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 7 फेब्रुवारीला मतदान आणि मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी मतदारांना भरपगारी सुट्टी जाहीर. शनी शिंगणापूर देवस्थान बनावट ॲप प्रकरणी सायबर पोलिसांनी दोषारोपपत्र केलं दाखल. एकूण 77 लाखांचा अपहार झाल्याचं उघड, तर 9 आरोपी विरोधात दोषारोपपत्र. 500 कोटींचा घोटाळा असल्याचा केला होता आरोप. पुण्याचं कळस पाणी टंचाई आंदोलन. कळस धानोरी भागात नियमित पाणी पुरवठा होत नसल्यानं नगरसेवकांसह नागरिकांचं आंदोलन. कृत्रिम पाणी टंचाई निर्माण करून नागरिकांना त्रास दिला जात असल्याचा नगरसेवक रेखा टिंगरेंचा आरोप. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी ग्रामसभेत विधवा निराधार महिलांप्रमाणेच विधुर पुरुषांनाही अनुदान मिळावं, सोनेवाडी ग्रामसभेमध्ये असा अनोखा ठराव संमत. शालार्थ प्रणालीमध्ये रेकॉर्ड अपडेट न केल्यास शिक्षकांचे पगार भत्ते होल्ड होणार. अनेक शाळांची अद्यापर्यंत कागदपत्रांची पूर्तता झाली नसल्यानं शिक्षण विभागाचा हा इशारा. पुण्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये 1200 पुरुष लाभार्थी अनुदान घेत असल्याचं समोर. योजनेतील 2.25 लाख महिलांची पुन्हा पडताळणी होणार. EKYC करूनही अनुदान न मिळाल्यानं ही कारवाई. एसटी बसमध्ये दिव्यांग प्रवासासाठी बनावट ओळखपत्रांचा गैरवापर उघड. बोगस दिव्यांगांचा एसटी प्रवास तात्काळ थांबवण्याची मागणी. प्रवासाच्या दरम्यान UID ओळखपत्राची पडताळणी होणार. दोषी आढळल्यास कार्ड जप्त करून गुन्हा दाखल होणार. महसूल विभागात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र सादर करणाऱ्या 7 कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई. 22 पैकी 7 कर्मचाऱ्यांची टक्केवारी 40 पेक्षा कमी. खऱ्या दिव्यांगांवर अन्याय होणाऱ्या लोकांना आता न्याय मिळणार. भंडाऱ्याच्या लाखांदूर बाजार समितीचे सहाय्यक सचिव तडकाफडकी बडतर्फ. कोट्यवधींच्या धान घोटाळा प्रकरणी सहाय्यक सचिव श्रीकांत दोनाडकर बडतर्फी. बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या विशेष सभेमध्ये बडतर्फ करण्याचा ठराव मंजूर. राज्यामध्ये पुढचे 3 दिवस ढगाळ वातावरणासह तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता. काही भागात हलक्या पावसाचा अंदाज. पावसामुळे काही भागात थंडीचा मुक्कामही वाढणार. फेब्रुवारी उजाडताच राज्यातील हवामानामध्ये मोठे बदल. मुंबईमध्ये थंडी ओसरली, मात्र प्रदूषणाचा विळखा कायम. चेंबूरमध्ये सर्वाधिक प्रदूषण, तर शिवडी वडाळ्यात विषारी हवा. आरोग्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. गोंदियाच्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात चितळ्यांच्या स्थलांतरणाचा तिसरा टप्पा यशस्वी. ताडोबातील 34 चितळ्यांना व्याघ्र प्रकल्पात केलं निसर्गमुक्त. आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथे देशी दारूच्या दुकानावर उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. नियोजित वेळेच्या अगोदर दुकान सुरू केल्यामुळे कारवाई. दारू दुकानाच्या परवानाधारकास बजावली कारणे दाखवा नोटीस.
वर्ध्याच्या रब्बी हंगामातील हरभरा पिकावर अनेक ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव. हरभरा उत्पादक शेतकरी हवालदिल. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात फवारणी करूनही मर रोगाचा प्रादुर्भाव. फवारणी खर्चात वाढ, शेतकरी आर्थिक संकटात. वाशिम जिल्ह्यामध्ये हळद काढणीला सुरुवात. शिरपूर जैन येथील जानगीर महाराज संस्थांच्या शेतातून हळद काढणीला प्रारंभ. यंदा हळदीचं उत्पादन समाधानकारक. वाशिमच्या मंगरुळपीर येथे बिरबलनाथ यात्रेच्या निमित्तानं शंकरपट स्पर्धेचं आयोजन. आमदार श्याम खोडे यांच्याकडून स्पर्धेचं आयोजन. स्पर्धेमध्ये राज्यभरातील बैलगाडा स्पर्धक सहभागी आणि विजेत्यांना मिळणार लाखो रुपयांची बक्षिसं. रत्नागिरीतील पहिली हापूस आंबा पेटी पुण्यात रवाना. पहिल्याच हंगामातील 3 डझनच्या पेटीला मिळाला 12,000 रुपयांचा दर. राज्यातील बाजारपेठांमध्ये सध्या केळीची आवक सरासरीपेक्षा कमी, मात्र थंडीमुळे केळीच्या दरामध्ये वाढ. केळीला सध्या प्रति क्विंटल 1500 ते 2000 रुपयांच्या दरम्यानचा भाव आणि त्यामुळे केळी उत्पादकांना हा दिलासा. द्राक्ष उत्पादनामध्ये 40 ते 50% घट. बाजारामध्ये द्राक्षाला विक्रमी दर. द्राक्षाला प्रति किलो 100 ते 200 रुपयांपर्यंतचा विक्रमी भाव. ब्रोकोलीसाठी सेंटर ऑफ एक्सलन्स उभारणार. केंद्रीय कृषी आयुक्त डॉक्टर PK Singh यांची माहिती. शेतकरी सक्षमीकरण आणि उत्तम आरोग्यासाठी आता भारतात मिशन ब्रोकोली. राज्यातील बाजारपेठांमध्ये सध्या गवारची आवक प्रचंड घटली. दरामध्ये मोठी तेजी. गवारची लागवड कमी झाल्यामुळे आणि अनेक भागात उपलब्ध साठा मर्यादित. गवारला प्रति क्विंटल 6,000 ते 8,000 रुपयांपर्यंतचा विक्रमी दर. गेल्या काही काळापासून विक्रमी दरामुळे भाव खाणाऱ्या शेवग्याच्या दरात नरमाई. बाजारामध्ये शेवग्याची आवक सुधारत असल्यामुळे ग्राहकांना हा दिलासा. बाजार समित्यांमध्ये शेवग्याला सरासरी 6,000 ते 8,000 रुपये प्रति क्विंटलचा दर. वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीची आवक वाढली. बाजारामध्ये तुरीला प्रति क्विंटल 7,500 ते 8,500 रुपयांचा दर प्राप्त. जिल्ह्यामध्ये तूर काढणीला वेग आला असून आवक आणखी वाढण्याची शक्यता. इंदापूर तालुक्यात गहू उत्पादनामध्ये निम्म्यानं घट होण्याची शक्यता. यंदा उशीर आलेल्या पेरण्या आणि थंडीचा आवश्यक कालावधी न मिळाल्यानं गहू पिकाला हा फटका. अमरावतीच्या बाजारात सीसीआयच्या गाठी. कापसाच्या दरांमध्ये मोठी घसरण. सरकीच्या उठावात सुद्धा घट. कापसाला सध्या 8,000 रुपये दर. क्विंटल मागे 400 ते 500 रुपयांची घसरण. कापूस बाजारात चढ उतार. कापसाला सरासरी 7,700 ते 8,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव. मात्र सरकीच्या दरात मोठी सुधारणा. सरकीच्या भावात प्रति क्विंटल 100 ते 200 रुपयांची वाढ. सरकीचा दर 4,100 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान. सोयाबीनचे भाव स्थिरावले. सोयाबीनला 5,900 रुपयांपर्यंतचा दर. सोयाबीनच्या बाजारपेठेत तेजीचे मोठे संकेत. रमजानमुळे साखरेची मागणी वाढणार. महाराष्ट्राला मिळाला सर्वाधिक वाटा. साखरेच्या दरात तेजी. बुलढाण्यात प्रलंबित मागण्यांसाठी महिला आणि बालविकास यंत्रणेतील कर्मचारी आक्रमक. काळ्या फिती लावून केला कामकाज. 2 फेब्रुवारीपासून आंदोलनाला सुरुवात. 12 फेब्रुवारीला करणार सामूहिक रजा आंदोलन.
लाखांदूरच्या तहसील कार्यालयाच्या समोर शेतकऱ्यांचं फटाके फोडू आंदोलन. धान खरेदीची उद्दिष्ट वाढवण्याची मागणी. फटाके फोडून सरकारला आता तरी जाग येईल अशी शेतकऱ्यांची आशा. पुणे आणि बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुनेत्रा पवार यांच्याकडेच, याबाबतचा शासन आदेशही जारी. सुनेत्रा पवार यांच्या नावाची पाटी अखेर मंत्रालयामध्ये लागली. मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर सुनेत्रा पवार यांच्या नावाची पाटी. अजित पवार यांच्या निधनानंतर सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्रीपदी. अजित पवारांचा अपघात हा ऑपरेशन लोटसचा भाग. खासदार संजय राऊतांचा दावा. भाजपला विरोध करणारा एकतर जीव गमावतो किंवा जेलमध्ये जातो, राऊतांकडून आरोप. महाराष्ट्रामध्ये आयर्न लेडी 2.0ची सुरुवात. सुनेत्रा पवारांसाठी सलीम सारंग यांची भावनिक पोस्ट. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारली. हा निर्णय खऱ्या अर्थानं नेतृत्व घडवणारा, दुःख बाजूला ठेवून कर्तव्याला प्राधान्य दिलं अशी केली पोस्ट. लाडकी बहीण योजनेला अजित पवार यांचं नाव द्या, आमदार मिटकरी यांची मागणी. सर्वच पक्षाच्या सर्व आमदारांनी हा मुद्दा लावून धरावा अशी आमदार अमोल मिटकरींची मागणी. अजित पवारांची यात्रा बुलढाण्यामध्ये दाखल झाली असून जिजाऊ जन्मस्थळापासून यात्रेला सुरुवात. 5 तारखेला चोखासागर धरणामध्ये होणार अस्थि विसर्जन. बुलढाण्यामध्ये दिवंगत अजित पवारांचे अस्थींचं आगमन. अजित पवारांचं अस्थिकलश यवतमाळमध्ये दाखल. यावेळी अस्थिकलशाच्या दर्शनासाठी नागरिकांची मोठी गर्दी. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मुख्यालयामध्ये दर्शनासाठी ठेवण्यात आला दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवारांचा अस्थिकलश. बँक खातेदार आणि कर्मचाऱ्यांनी घेतलं अस्थिकलशाचं दर्शन. उपमुख्यमंत्री दिवंगत अजित पवारांच्या अस्थींचं अमरावतीच्या मोझरीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या गुरुकुल आश्रमातील कुंडामध्ये विसर्जन. विधान परिषदेचे आमदार संजय खोडके, आमदार सुलभा खोडकेंसह कार्यकर्त्यांची उपस्थिती. दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अस्थिकलशाचं धुळ्यामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी घेतलं दर्शन. अस्थिकलशाचं मुडावत येथे त्रिवेणी संगमावर विसर्जन केलं जाणार. नंदुरबार शहरात साकारण्यात येत असलेल्या नमो उद्यानचं नाव आता लोकनेते अजितदादा पवार नमो उद्यान. नंदुरबार नगरपालिकेची अजित पवारांना ही श्रद्धांजली. बारामती विमान अपघाताचा अहवाल 45 दिवसात येणार. 28 जानेवारीला झालेल्या अपघातामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह 5 जणांचा झाला होता दुर्दैवी मृत्यू. AIB कडून घटनेचा सखोल तपास. ब्लॅक बॉक्स त्यांच्या ताब्यात. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी असलेल्या बुलेट ट्रेन टनेलचं काम 12 महिन्यानंतर पूर्ण. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी अप आणि डाऊन ट्रेकसाठी टनेल पूर्ण.
पुण्यात अल्पवयीन मुलानं अतिवेगानं फिरवली कार. अल्पवयीन मुलासह वडिलांवर गुन्हा दाखल. खराडे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. 17 वर्षीय अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल. बुलढाणा मलकापूर मार्गावरील निंबारी फाट्यावर दुचाकींची समोरासमोर धडक. भीषण अपघातामध्ये एक तरुण ठार तर एक जखमी. गंभीर जखमी झालेल्या तरुणावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू. मुंबईतील बोरिवली पूर्व येथील देवीपाडा भागात कच्च्या झोपड्यांमध्ये अचानक आग. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. सुदैवानं आगीत कोणतीही जीवितहानी नाही.